कसं काय ते बघ हो, नियोजन कसं आहे?
मा माल लय कडक.
हा.
बरं प्रेम भाऊ, गाणं म्हणून की एखादं चांगलं.
हम्म. ऐक.
हा.
कितीदा नव्याने तुला आठवावे, दिलेले पैसे तू परत पाठवावे.
वा. अरे काय रावला का पैशाचं, दु- दुसरं म्हणणार राव एखादं चांगलं गाणं.
बरं ऐक.
हा.
हा, कधी हसणार आहे, कधी हसणार आहे, कधी रडणार आहे, मी सारी जिंदगी माझी तुला पैसे मागणार आहे.
वा. हम्म. हा. काय राव पैसे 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 सारखं काय असतं पैशाचं? हा? मला कळलं तू गवळण लय भारी म्हणतोस, म्हण की गवळण एखादी.
बरं ऐक, गवळण ऐक.
हा.
आ, बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताकाने लोणी, अन बाई ग, अन बाई माझ्या ग खिशात नाही मनी, बाई माझ्या ग खिशात नाही मनी.
हा. वा. हा. वा. हा. हे गप. ती तुझं पाचशे आहे. निघ नाही परत असलं वाळास ना माझ्या पुढं तर बघ बाटली डोक्यात पुढे. उठ.
नाही, पाचशे मिळाले.
निघ.
जा.
अरे.
<laughs>